येवला विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नाशिक व एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त सहयोगातून मतदारसंघातील अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी कृत्रिम हातपाय बसवणे व त्यांचे पर मोजमाप करून तात्काळ मोफत वितरण करण्यात येणार आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांनी दिनांक सत्तावीस जून रोजी खालील कागदपत्रे सोबत आणावीत: Aadhaar card, ration card, U D I D card. तरी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन गटविकास अधिकारी श्री संदीप वायाळ व नामदार भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक श्री बाळासाहेब लोखंडे यांनी केले आहे.
येवला लासलगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना, म्हणजे ज्यांना हातपाय नाहीत, काही कारणास्तव त्यांचे हात तुटलेले आहेत, पायाचा काही इजा झाल्यामुळं पाय नाही आहेत, अशा दिव्यांग बांधवांना या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे समाज कल्याण विभागातर्फे येत्या सत्तावीस तारखेला ह्या दिव्यांग बांधवांना जागेवरतीच, मग त्या ठिकाणी अलिम्को कंपनी आहे, एस आर फंडातून आहे, अशा ह्या दिव्यांग बांधवांना दोन्ही अवयव ज्या ठिकाणी तपासणी होईल त्याच ठिकाणी लगेच त्या त्यांना पायाचा असेल तर पायाचा अवयव बसवून देण्यात येईल, हाताचा असेल तर हाताचा त्याच ठिकाणी बसवून देण्यात येईल. ही कल्पना आदरणीय भुजबळ साहेबांनी गेल्या दोन महिन्यापासून मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करून ह्या येत्या सत्तावीस तारखेला थोड्याच दिवसामध्ये वीस तारखेपर्यंत त्याचं ठिकाणसुद्धा सा सांगण्यात येईल. परंतु माझी अशी सूचना आहे, ह्या अवयव बसवण्याकरता दिव्यांग बांधवांनी आपलं आधार कार्ड घेऊन यायचे, त्याच्यानंतर रेशन कार्ड आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र असेल यू डी आय डीचं प्रमाणपत्रासहित त्या ठिकाणी आपल्या संपर्क कार्यालयात किंवा गट विकास अधिकारी येवला यांच्याकडे, तसेच गट विकास अधिकारी निफाड यांच्याकडं कागदपत्र देण्याचं काम करावं, जेणेकरून सर्व दिव्यांग बांधवांना अवयवाचं आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी वाटप करण्याचा आदर आदरणीय भुजबळ साहेबांचा मानस आहे. तरी दिव्यांग बांधवांनी ही सूचना लवकरात लवकर लक्षात घेऊन आपले कागदपत्र संपर्क कार्यालय किंवा गट विकास अधिकारी निफाड आणि येवला या ठिकाणी जमा करावेत, एवढेच या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद.
येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते मान्य नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, अलिम्को आणि एच आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हातपाय गमावलेल्या दिव्यांग बांधवांसाठी दिनांक सत् सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये ज्या दिव्यांग बांधवांनी आपले हातपाय गमावलेले आहेत त्यांना हातपाय जे आहेत ते जागेवरतीच त्या ठिकाणी बसवून देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिपर्स मोजमाप आणि तात्काळ मोफत वितरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी येवला तालुक्यातील जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी, अस्थिव्यंगांनी ज्यांनी आपले हातपाय गमावलेले आहेत अशांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.